नमस्कार माता, बंधू, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज सकाळी मी आणि आमची पत्नी भेंडी आणि मेथीची भाजी तोडलो होतो. पत्नीला बाजारात सोडून आलो कोतवाडीच्या, तिला यायला जरा वेळ झाला आहे. मग आता मी स्वतः घरात थोडीशी आमटी करतोय. तर आमटी कशी करणार आहे, तर ही बघा, हे मटकीचं मोड, मटकीच्या मोडाची आमटी करणार आहे. तर व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो बघा, गॅस चालू केला आहे, कढई ठेवल्या, गॅस गरम झाले, ह्यात आपण थोडंसं, तर मित्रांनो तेल काढलं आहे. तर सगळ्यात पहिला आपण यात कांदा आणि कोथिंबीर घालून घेऊया. बारीक करून गॅस मस्तपैकी चरचरीत भाजायचं कांदा. असा आपण कांदा घातलेला आहे. आणि हे बघा, खालवर खालवर करून असं भाजून घ्यायचं कांदा. तर मित्रांनो कांदा भाजून झाला आहे, यात घालूया मटकी आपण. आता मटकी जरा भाजून घेऊया चरचरीत उशिरापर्यंत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं मटकी भाजून घ्यायची चरचरीत, जरा थोडीशी करपूस होईपर्यंत. तर मित्रांनो मटकी भाजून झाल्या, आपण यात जराशी हळद घालूया. मित्रांनो मी एकटाच मोबाईल धरतोय, मी व्हिडिओ करतोय, त्यामुळे जरा तकलीफ होते, समजावून घ्या. तर मित्रांनो मटक्या चरचरीत भाजून झाल्या, यात आपण थोडीशी घालूया चटणी. अशा पद्धतीने चटणी घातली मित्रांनो. यात जरा बारीक करूया, थोडंसं मीठ घालूया. मीठ पण घातलेलं आहे आता, आणि जरा हलवून घेऊया. मित्रांनो या मटकीमध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. बारीक मटकी शिजत्या, बारीक आचेवर एक 5-10 मिनटं आपण शिजवून घेऊया. तर मित्रांनो मटकीची भाजी तिकडे शिजाल्या, तोवर आपण इकडे तांदूळ नीट करून घेऊया आणि एक वाटी तांदूळ घालूया. एक वाटी तांदूळ घेतले मित्रांनो आपण आत्तापुरतं, आणि जरा असं कापूया तांदूळ. जरा घाण बिन काय खडाबिडा आहे का बघूया मित्रांनो ह्यात. तर मित्रांनो या बारक्या पातेल्यात एक वाटी आपण तांदूळ घेतले, 2.5 वाटी पाणी घालूया. तर मित्रांनो 2.5 वाटी पाणी आपण ठेवले. तर एवढाच भात मी का घालतोय, कारण संध्याकाळी जमतं जेवायला जायचं आहे हॉटेलला. आणि ह्या पाणी उकळत्या पाण्यात तांदूळ घातला की भात तेवढाच चांगला होतोय. मीठ घातलेलं आहे आपण, साधा भाता स्वयंपाक करायचा मित्रांनो, मीठ घातलेलं आहे. आणि हे इकडं गरम पाणी उकळायला लागलं की त्यात आपण तांदूळ घालूया. तो पण इकडं बघूया मटकी काय शिजल्या का काय. तो पण इकडं बघा मित्रांनो मटकी शिजलेली आहे, मस्तपैकी आमटी झालेली आहे मटकीची. तेवढंच कमी वेळेत स्वयंपाक.
तर बघा मित्रांनो, उकळत्या पाण्यात आपण तांदूळ घातलेला आहे आणि जर थोडंसं हलवूया. उकळत्या पाण्यात तांदूळ घातले की भात चांगला फळफळत होतोय. आता आपण थोडं भाकरीच्या तयारीला लागूया. भाकरी करायसाठी पाणी गरम लागते, तर तव्यात बघा हे पाणी गरम करायला ठेवलं आता आपण. आता घेऊया जुंधळ्याचं पीठ. तर हे आहे मित्रांनो जुंधळ्याचं पीठ. आता आपण जुंधळ्याचं पीठ घेऊया. एक 6 भाकरी होतील एवढी घेऊया अंदाजानं आपल्या. हे 1, हे 2, हे 3, हे 4, हे 5 आणि हे 6 भाकरीचं. असं ह्या भाकरीच्या हे असं बघा आळू करून घेऊया. मित्रांनो, मीच मोबाईल धरलो आहे आणि मीच व्हिडिओ करलो आहे, त्यामुळे जरा व्यवस्थित दिसणार नाही, आपण समजावून घ्या. दिसते काय? हां, हे असं गोल आळं करून घेतलं आपण आता मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण गरम पाणी घेतलं आहे आणि हे असं पीठ सगळं हे करून घ्यायचं. पीठ सगळं एक त्या गरम पाण्यात आपण मिक्स करून घ्यायचं आणि हळूहळू बघा हे असं सगळं पीठ मिक्सिंग करून घ्यायचं. लागल तर जरा पाणी वरनं घ्यायला लागते. हे बघा, हे ज्वारीचं पीठ असं गरम आदन पाण्यात जरा करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, लागल तसं जरा जरा पाणी घालून घ्यायचं, लई पण पाणी घालून घ्यायचं नाही, आता पीठ एकदम पातळ पेर होतंय. तर बघा मित्रांनो, होईल तेवढं बघा असं पीठ घसा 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 मळून घ्यायचं. भाकरी चांगल्या होत्यात, कच्च्या राहत नाहीत आणि भाजतंय पण चांगलं. मित्रांनो, जर तकलीफ व्हायला लागले व्हिडिओ कॅमेरा धरून करायला, असं व्हिडिओ करायला. हे बघा, अशी भाकरीचं पीठ घसा घसा असं मळून घ्यायचं, असं असं मळून घ्यायचं मस्तपैकी. तर मित्रांनो, ह्यो कणकीचा गोळा असा गुळगुळ करून गोल गोल करून घ्यायचा, असं दाबायचं, जरा उगाच भाकरीचं पीठ घ्यायचं असं. आणि आपलं आता कार्य चालू, भाकरी गोल गोल करायला चालू. पाट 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 बघा असं बडवून घ्यायचं. हाताला पीठ लागलं तरी बी तर हाताला पीठ लावून घ्यायचं आणि असं बडवून घ्यायचं मस्तपैकी. छोटी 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 गोल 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 असं बडवायचं. बघा मित्रांनो, ही अशी भाकरी झाली. ही अशी भाकरी आता आपण तव्यात टाकूया. तव्यात टाकली भाकरी, गॅस मोठा करूया. गॅस मोठा करून भाकरी भाजल्या.
इकडे बघा, आता भात पण शिजायला लागलाय, पाणी मुरायला लागले, बारीक केला गॅस भाताचा. तर बघा मित्रांनो, असं भाकरीला जरा पाणी लावून घ्यायचं. आला माझं मला सगळं व्हिडिओ व्हिडिओ करायला लागले, त्यामुळे भाजाले. हे भाकरी भाजून पाणी लावून घेतला की जरा पाणी कमी लागलं आहे. एका हातात मोबाईल, एका हातात व्हिडिओ, तरी भाजायला पण हाताला. भाकरी आपण पलटून टाकूया. भाकरी अशी बघा, ही पलटून टाकली. ही आता खालची भाकरीची खालची बाजू भाजत्या, तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊया. तर मित्रांनो, जरा दुसरा गोळा घेतला आहे, असं जरा खास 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 मळून घेऊया अशा पद्धतीनं पीठ. हे असं जरा चरचरीत आणि हे असं पीठ मळून घेऊया आपण. भार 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 भार. आईला मोबाईलचं टायमिंग लई पळतंय, पण हळूहळू जाईना की. हे असं घेतलंय, हे असं गोल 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 करून घ्यायचं आणि असं पटाक दाबायचं, असं बडवायचं. जरा पीठ घ्यायचं भाकरीचं, वाळलं पीठ, असं गोल करायचं, असं ठेवायचं आणि चालू पाट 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 पाट. आपली भाकरी गोल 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 व्हायला लागल्या. तिकडे ती भाकरी भाजायला लागल्या, भात शिजायला लागलाय. बोलत बोलत मित्रांनो आपण स्वयंपाक करायला लागलोय. आणि हे अशा पद्धतीने बघा, तर भाकरी गोल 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 होत्या. आणि मित्रांनो, मला काय कुठल्या बी कामाची लाज वाटत नाही, कारण मी लग्नाच्या आधी माझं मी स्वतः हातानं स्वयंपाक करून जेवण खात होतो 5-6 वर्ष. ही बघा आता दुसरी भाकरी तयार, आपली दुसरी पण भाकरी तयार.
तर ह्या भाकरीला आपण आता परतूया. खालवर झाल्या असं झालंय आणि हे अशी टाकली भाकरी मस्तपैकी. जरा भाजू द्या जरा. आता आपण गॅसवर भाजूया. तर मित्रांनो, आपण जरा भाकरी भाजून घेऊया अशी दाबून, कुठं कच्ची बिच्ची राहिली असली तर. आणि आता जरा तवा खाली घेऊया. आणि तवा खाली घेऊन असं मित्रांनो भाकरी आता मस्त बघा अशी फुगा लागल्या भाकरी टमटमीत. आता गॅसच्या इसवर भाजून घेऊया. आता इकडं चरचरीत भाकरी भाजून घेऊया मित्रांनो. तिकडे भात बारीक गॅसवर ठेवला आहे, इकडे घेतलं आहे. बागची भाकरी फुगा लागले पांढरी शिपट आणि अशी आपली भाकरी तयार. तर बघा मित्रांनो, आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. ही आहे मटकीची भाजी, ह्या भाकरी, ही सगळ्यात बारकी भाकरी आणि ह्यो भात. आणि मालकीन आत्ता एवढ्यात बाजारात येईल, आलेल्या आपण जेवायला बसूया. तर नमस्कार मित्रांनो, आमची बायको आता बाजारातून आल्या, आता आम्ही दोघंजण जेवायला चालू करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्ही पण सगळेजण जेवायला या.